Ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यामध्ये करंजी येथील श्री नवनाथ माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये Ahmednagar जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार मतदान जागृतीबाबत रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं.
Ahmednagar जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार मतदार जनजागृती कार्यक्रम श्री नवनाथ माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय करंजी या ठिकाणी राबविण्यात आला. यावेळी विद्यालयात मतदान जागृतीबाबत रांगोळी स्पर्धा घेण्यात आली. तसेच सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांसह नागरिकांना शंभर टक्के मतदान करण्यास सांगावे असे आवाहन विद्यार्थिनी धनश्री मुरडे हिने मतदान जागृतीबाबत भाषण करताना विद्यार्थ्यांना केले आहे. मतदान जागृतीबाबत रांगोळी स्पर्धा हा उपक्रम शिक्षक स्वप्नील लवांडे सर यांच्या प्रयत्नांतून संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी विद्यालयाचे प्राचार्य संजय म्हस्के सर, पर्यवेक्षक Surendra Petkar sir, Sambhaji Jagdale sir, Ajit Kale sir, Kalpana Jiwade madam, Mohini Akolkar madam, Sangeeta Bhorde madam, Savita Shinde madam यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. N T V news Marathi, Ahmednagar.